हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासोबत एक अनुभव शेअर करणार आहे एका ताईंना ना व्यंकटेश स्तोत्राचा आणि चरित्रातील 13वा अध्याय. त्यांच्या मुलींना पण खूप छान असा अनुभव स्वामींनी दिलेला आहे आणि कोरोनामध्ये पण त्यांना खूप छान असा अनुभव आलेला आहे. तर तोच अनुभव मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर चला अनुभव ऐकून घ्या आणि तुम्हाला जर अनुभव आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला अनुभव ऐकून घ्या.
ते ना मी किती दिवसापासून म्हटलं माझ्या मुला श्रावण महिन्यात केलं होतं मी हे व्यंकटेश स्तोत्राचं.
हां. हां, हां.
3 दिवसाचं केलं होतं मी.
हं.
हा, पण म्हटलं कुणाला सांगू, कसं सांगू, कोणापर्यंत हा माझा अनुभव पाठवू हेच बघत होती मी.
हां, हां.
हा, पण म्हटलं स्वामींच्या कृपेने तुमचाच नंबर <laughs> हे केला मी. मागे ते पूजाताई आहे ना, त्यांचा व्हिडिओ पण पाहते मी. मी इकडे शिरपूर आहे ना.
हां.
हा, शिरपूरहून असं म्हणजे शिरपूर चोपडाच्या मधोमध आमचं गाव आहे बबडाज.
हां.
हा, बबडाज म्हणून गाव आहे छोटस.
शिरपूर कुठं इकडं वाशिमकडं का?
नाही, धुळ्याजवळ.
अच्छा.
हा, शिंदखेडा पण लागतं, शिंदखेडा पुढे राहून जातं.
हं. हं, हं, हं.
हा, शिरपूर जवळ म्हणजे शिरपूरलाच जाते मी केंद्रात.
हां.
हा, तर मग माझ्या 3 दिवसात म्हणजे 2 दिवस अनुभव आले मला.
हं, हं.
दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी.
अच्छा. 3 दिवसाचं केलं होतं का तुम्ही संकल्प करून केलं होतं का?
हा, संकल्प करून केलं होतं, सहज केलं होतं मी.
हां.
माझी काही इच्छा नव्हती, पण म्हटलं करते म्हटलं सेवा असं.
हां.
तर मग पहिल्या दिवशी मी 11:30 वाजता बसली.
हं.
मग मी सोमवारी केलं, सोमवार मंगळवार बुधवार 3 दिवसाचं.
हं.
सोमवारी चालू केलं मी, रात्री 11:30 वाजता बसली, मस्त पाट मांडून घेतला, स्वामींचा फोटो ठेवून दिला, स्वामींना पाणी वगैरे खडी साखर तुपाचा दिवा लावून दिला.
हां. हं. हां.
मग बसली रात्री 11:30 वाजता आंघोळ वगैरे करून.
हं.
मग मी पिवळच वस्त्र घातलेलं होतं, पिवळी साडी.
हां.
3 दिवस पर्यंत पिवळी साडी घातली मी.
हां.
आणि मला पण आसन निळच घेतलं आणि स्वामींना पण बसायला आसन निळच घेतलं.
हं.
माझ्या बाजूमध्येच आसन ठेवायची मी स्वामींना.
हां.
असं येतात बुवा, आपण जर काही केलं तर दत्त महाराज येतात आपण ऐकायला बुवा, आपण काही केलं असं म्हणून मग मी ठेवलं.
हां. हो, हो, हो. हं.
मग पहिल्या दिवशी 11:30 वाजता बसली.
हं.
मग एक माळ गायत्री मंत्राची केली, एक माळ आपली स्वामींची केली.
हं. हं.
नेमकं 12 वाजले तेव्हा चालू केली. पहिल्या दिवशी काही वाटलं नाही मला.
हं.
मग दुसऱ्या दिवशी नेमकं 11:30 वाजता बसायला आंघोळ वगैरे बस केली आणि बसली, तेवढ्यात लाईट चालली गेली.
हां.
हा, लाईट मग तशाच अंधाऱ्यामध्ये दिवा वगैरे लावून दिला.
हां.
तशाच अंधारामध्ये 2 माळी केल्या मी.
हं.
आणि नेमकं 12 वाजता चालू केलं तेवढ्यात लाईट येऊन गेली.
हां. हां.
लाईट येऊन गेली.
हं, हं.
लाईट येऊन गेली. मग वाचता वाचता स्वामींना बोलली मी, म्हटलं स्वामी मला तर पहिल्या दिवशी काही अनुभव आला नाही, असं बुवा सांगतात बुवा, तर बुवा येतात दत्त महाराज ऐकायला, आपण काही वाचलं आहेत का तुम्ही माझ्यासोबत म्हणून अशी बोलले मी.
हं. हां, हां. हो. हां. हां.
तर मग थोडस 2-3 म्हणजे 21 वेळा वाचावं लागतं ना ते, पहिल्यांदा 20 वेळा, नंतर शेवटच्या वेळेस एक पूर्ण वाचावं लागतं ना.
हं. हो, हो.
हा, मग 2-3 वेळा वाचलं गेलं माझं.
हं.
लगेच असं माझ्या मागून असं वाटलं मला, दरवाजा लावला माझा मागचा, म्हणजे मागचा दार पुढचा दार आहे, मागचा दरवाजा लावलेला.
हां. हं, हं.
मग असं मला असं वाटलं मागून कोणीतरी आलं, अशी सावली पडली माझ्या अंगावर.
अच्छा.
हा, मग मी कशी बोलली, म्हटलं स्वामी तुम्ही आलेत का, बसा इथं, अशी बोलली मी.
हं, हं. हां.
मग माझ्या एकदम छातीमध्ये धडधड व्हायला लागलं. म्हटलं असं असं वाटलं मला तर कोणीतरी आलं बुवा मागून.
हो, हो.
हा, मग मी तसंच वाचायला लागले. परत मग लाईट होतीच, आणि जेव्हा पूर्ण वाचलं गेलं आणि परत लाईट चालली गेली.
हं. हां.
परत लाईट चालली गेली. आणि ती तिसऱ्या दिवशी बसली मी, आणि बरोबर 2 माडी केल्या.
हं. हं.
आणि मग माझ्या मला अजून चालू करायला म्हणजे 12 वाजायला चालू करायला 10 मिनिटं बाकी होते.
हां.
मग तेव्हा मी स्वामींना प्रार्थना केली, स्वामी म्हटलं मला की नाही तुम्ही आज आहेत असं मला तुम्ही साक्षात अनुभव द्या म्हटलं, तुम्ही आहेत का माझ्यासोबत, बसलेत का तुम्ही माझ्याजवळ, असं द्या म्हटलं तुम्ही मला अनुभव म्हटलं.
हं. हां. हं.
आणि म्हणजे असं मला असं काय सांगू असं वाटत होतं बुवा, काय सांगू स्वामींना, पण काहीच बोलले नाही.
हं.
मग म्हटलं असेल तर तुम्ही मला म्हणजे मला तुम्ही अनुभव देणार बुवा, मला प्रचिती देणार.
हं.
मग मी बसली 12 वाजता, चालू केलं, 2-3 ओडी वाचल्या आणि तेवढ्यात ताई माझे भांग आहे ना, आपला भांग असतो ना माथ्या, तिथून असा जो हात फिरवला तर मानेपर्यंत, हा पूर्ण माझ्या म्हणजे असं मानेपर्यंत हात फिरवला.
हं. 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 हो, हो. बापरे! हं, हं.
तेवढ्या जागेत अशा मुंग्या आल्या, अशा मुंग्या आल्या, पूर्ण डोक्यामध्ये शिरून गेल्या त्या माझ्या.
हं. अच्छा, म्हणजे शहारे का?
हा, शहारे ते आले पूर्ण पूर्ण डोक्यात शिरल्या, डोक्यावरून परत ते सगळ्या अंगात उतरल्या माझ्या आल्या,
अच्छा. हं. बघा.
पूर्ण अंगात उतरल्या. आणि ते बघितलं मी तर माझ्या हाताचे हे बारीक बारीक केस असतात ना, ते डायरेक्ट वाटे आले मागे अंगावर, ते सगळे केस <laughs> उभे राहून गेले.
हां, हां. हां.
<laughs>
ते स्वामींनी आशीर्वाद दिला होता तुम्हाला.
हा, असं म्हटलं, मग असं मला असं वाटलं बुवा मायेने असं डोक्यावरून हात फिरवला बुवा स्वामींनी, आहे बुवा मी घाबरू नको तू असं.
हो. हो, हो, हो. हो. हां, हां.
हा, तर मग तो मुंग्या म्हणजे हे शहारे बंदच व्हायचे नाही.
अच्छा.
हा, मग मला तशीच वाचायची मी, मग मला अडथळा यायचा वाचायला, बंदच व्हायचे नाही ते.
हं, हं, हं.
मग मला अडथळा यायचा वाचायला, मी बोलली स्वामी मला हे वाचायला अडथळा येत आहे म्हटलं, हे तुम्ही बंद करा म्हटलं, माझ्या डोक्यात काय तरतर होतंय.
हां. हं, हं. हं,
हे सगळं बंद करा म्हटलं तुम्ही.
हं.
ताई एक सेकंद सुद्धा लागला नाही, लगेच बंद झाले ते.
बघा.
लगेच बंद झाले. आणि परत अजून वाचायला लागले मी, वाचायला लागली परत अजून परत तसंच झालं.
हं. हं. हं.
हा, परत तसंच झालं बुवा. असं मला म्हणजे स्वामींनी संकेत दिला, घाबरू नको, मी आहे बुवा इथं.
हो, हो.
असं.
हो.
हा आहे बुवा मी इथं, तू घाबरू नको, वाच, मी आहे इथं बसलेला.
हं, हं.
<laughs> असं. मग पूर्ण वाचलं गेलं तोपर्यंत माझे ते शहारे काही बंद झाले नाही.
ते जवळच बसलेले असतात ना एकदम, म्हणजे आपल्या डोक्यावर हात ठेवला ना मग ते शहारे येतात आपल्या अंगावर.
हा, आणि आजूबाजू कुठेच नाही ना, फक्त आपल्या भांगेमध्ये असं आपण असं हात फिरवून मानेपर्यंतच, असं कुठेच नाही, फक्त मानेपर्यंतच हात आला बस.
हो. हं. हो, हो. अच्छा. बघा.
असं म्हटलं मला. हा, मग मला तर ते असा अनुभव जर कोणाला सांगते ना, मला डायरेक्ट रडायला येतं ताई, असं वाटतं ना.
तुम्ही
तर बा अजून सुद्धा माझ्या आजूबाजूला आहेत स्वामी.
हं. हो, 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 हो. तुम्ही म्हणजे 3 दिवसाचंच केलं होतं का ते?
हा, 3 दिवसाचं, पण मला तिसऱ्या दिवशी खूप भारी अनुभव आला स्वामींचा.
ते अनुभव येतच असतो म्हणतात ना व्यंकटेश स्तोत्राचा.
खूप. अं?
व्यंकटेश स्तोत्र आपण जेव्हा संकल्पयुक्त करतो ना रात्रीची सेवा, तेव्हा ते अनुभव देतातच कोणत्या ना कोणत्या रूपात.
हं. हा, मी कधी विसरू शकणार नाही ताई तो.
हो. हो, हो, हो.
आणि मला 11 माडींचा पण अनुभव आलेला आहे.
अच्छा, काय?
11 माडींचा पण अनुभव आला आहे. तेव्हा माझ्या मुलीचं लग्न ठरलेलं होतं.
हां.
हा, माझ्या मुलीचं लग्न ठरलेलं होतं. मग आमच्या घरात असेच वादविवाद होऊन गेले होते.
हं, हं.
मग ते पत्रिकावरनच झालं होतं, माझ्या माहेरच्या माणसांचं आणि माझ्या सासरच्या माणसांचं असंच झालं होतं.
हं, हं.
तर माझ्या घरचे लोक सांगत होते की तुझे घरचे माहेरचे कोणीही येणार माझ्या मुलीच्या लग्नात येणार, कोणी येणार नाही बुवा, असं कोणीच येणार नाही बुवा तिकडचं माझ्या मुलीच्या लग्नात, असं माझ्या पतीचं म्हणणं होतं.
हं. हं, हं. हां. हां. हं, हं.
हा, मग मला एकदम टेन्शन होऊन गेलं. म्हटलं बापरे, माझ्या मुलीचं लग्न आणि माझी आई नाही, वडील नाही, भाऊ नाही, कोणीच नाही.
हं.
मला म्हणजे कसं बाईच्या जातीला माहेर पण पाहिजे, सासर पण असं.
हो, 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 हो. हं.
मग मी ना स्वामींना प्रार्थना केली. स्वामी म्हटलं, मग मी केंद्रात गेली, इथं शिरपूरला, आमच्या इथं केंद्रात गेली.
हं. हं. हं.
स्वामी म्हटलं माझ्या मुलीचं लग्न होतं तोपर्यंत मी 11 माडी जप करेल.
हं.
माझ्या मुलीचं लग्न होतं मे मध्ये, 21 मे ला, मागच्या वर्षी.
हं. हं.
हा, 21 मे ला मग लग्न ठरलेलं होतं 21 मे ला. मग मी बोलली स्वामी म्हटलं माझ्या मुलीचं लग्न होतं तोपर्यंत मी 11 माडी जप करेल. खडी साखर हे वगैरे ठेवून आली होती मी केंद्रात स्वामी प्रार्थना.
हं. हं.
मग 11 माडी जप केला. रोज सकाळी 5 वाजता उठायची, 11 माडी जप आधी 11 माडी जप करायची, मग दुसऱ्या कामाला लागायची.
हां. हं.
सकाळी मुहूर्तांतच करायची मी.
हं, हं. हं.
तर माझ्या मुलीचं जसं जसं लग्न जवळजवळ येत होतं, स्वामी सांगते, स्वामी सगळे पाहिजेत मला लग्नात, माझ्या मुलीच्या लग्नात सगळे पाहिजे, तिकडचे पण तिकडचे पण, म्हणजे एकदम याच्यात लग्न पार पडायला पाहिजे बुवा माझ्या मुलीचं.
हं. हं. हां.
हा, असं माझी इच्छा आहे बुवा, सगळेजण पाहिजे माझ्या मुलीच्या लग्नात.
हं, हं, हं.
तर मग तुम्ही असं काहीच होऊ देऊ नका बुवा. तर बुवा हे येणार नाही ते येणार नाही, माझे घरचे लोक तसेच सांगायचे, कोणीच चालणार नाही म्हणे तुझ्या माहेरचे म्हणे.
हं. हं.
हा, मग मी स्वामींना सांगितलं माझ्या माहेरचे पण सगळे यायला पाहिजेत, नातेवाईक पण सगळे सगळे, म्हणजे असं होऊन गेलं होतं ते आमच्या माझ्या भावान काहीतरी माझ्या मिस्टरांना बोलून पडलं होतं त्याच्यावरनं.
हं. हं. अच्छा.
हा, त्याच्यावरनं झालं होतं. मग मी म्हटलं सगळेजण पाहिजेत स्वामी मला, 2-3 महिने म्हणजे लग्न व्हायला पाहिजे बा माझ्या मुलीचं, मामा तर लागतोच ना, पण हो मुलीच्या लग्नात मामा लागतोच म्हटलं.
हं. हो, हो. हं.
मग मी रोज करायची ताई लग्न, जसं जसं जोड यायचं ना तर तसं माझ्या घरच्या लोकांनी म्हणजे असा विषयच काढला नाही की तुझ्या घरची यायला पाहिजे नाही असं.
हं. अच्छा.
हा, विषयच नाही काढला त्यांनी, म्हणजे आले ते म्हणजे विषयच नाही काढला त्यांनी, म्हणजे स्वामींनी त्यांना विषयच काढू दिला नाही.
हो, हो.
हा, मग सगळेजण आले माझ्या मुलीच्या लग्नात.
हं. हो, हो.
म्हटलं स्वामींना सोडून दिलाय म्हटलं मी.
हं.
आले सगळ्यांनी मस्त अक्षदा टाकून वगैरे सगळेजण गेले.
हां. हं.
तेव्हा पण अनुभव आला मला 11 माडींचा.
हां, हां.
हम्म.
खूप छान अनुभव.
हा, आणि माझ्या मुलीला पण अनुभव आलेला आहे.
हं. कशाचा?
गुरुचरित्राचा 14वा अध्याय आहे ना, हा त्याचा.
हं.
जेव्हा तिची 12वी झाली मग 13वीला BBA ला ऍडमिशन घेतलं तिने.
हं, हं. हं.
ऍडमिशन घेतलं तेव्हाच स्वामींना बोलली, स्वामी माझं हे 3 वर्षाचं डिग्री कंप्लीट होऊ द्या आणि कॉलेजमध्ये ते काय म्हणता ना कॅम्पस सिलेक्शन म्हणता ना, ते विदेशचे लोक येतात हे घ्यायला, परीक्षा घ्यायला, मग त्याच्यात नंबर आला तर त्यांना एखादी कंपनीमध्ये जॉब देतात.
हं. हं. हां. हां. हो, हो.
हा, त्याच्यात माझं होऊ द्या काम असं.
हं.
तर तोपर्यंत माझं म्हणजे ते होतं तोपर्यंत मी गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचेल, स्वामींची करेल आणि एकदा तारक मंत्र बोलेल.
हं. हां.
हा, तर मग तिने असं सांगितलं स्वामींना, तर तिला 6 महिने पण झाले नाही तेवढ्यात तिला सरकारी जॉब लागून गेला पोस्ट ऑफिसमध्ये.
बघा.
हम्म.
हं.
<laughs> आता ड्युटीला गेलेली होती.
हं. अच्छा. कुठे लागला जॉब?
इथं इथं म्हणजे आमच्या गावाहून थोडस 20 किलोमीटर आहे ते गाव, आंबे खंबाडा म्हणून आहे.
हां. अच्छा. हां, हां, हां.
हा, तिथं पोस्ट ऑफिसमध्ये सरकारी जॉब देऊन दिला स्वामींनी.
हां. हो, हो, हो.
म्हणजे 14 अध्याय माझ्यापासून लांबच करणार नाही बुवा मी.
हो, हो. बरोबर आहे. आणि 14वा अध्याय म्हणजे आपली मनाची इच्छा पूर्ण होते त्यांना. आणि आपले जे काही गुरुबळ असतं ना ते मजबूत पण होतं.
हा. हम्म.
जॉबसाठी किंवा काही व्यवसायासाठी 14 अध्याय वाचतात.
अच्छा.
हो.
हा, मी पण रोज करते.
हो.
रोज करते मी. आता म्हणजे दत्त जयंती होती ना आता, काय त्या 26 तारखेला ना.
हां, हां. हो, हो.
हा, मग मी स्वामींकडून आज्ञा घेऊन आलेली आहे की माझ्या मुलाचा नवोदयमध्ये नंबर लागू द्या.
हं, हं. हां.
निकाल येतो तोपर्यंत मी 11 माळी जप, 11 तारक मंत्र आणि एकदा गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचन करेल असं.
हां. हां, हां, हां.
मग तो काल का परवाच परीक्षा देऊन आलेला आहे.
अच्छा.
<laughs> हा, असं माझ्या मुलाचा बी खूप, माझ्या मुलांना आता पदोपदी हे देतात.
हां. हो, हो.
हा, माझा मुलगा आता 5वीला आहे.
अच्छा.
हा, त्याचा बी खूप विश्वास आहे. रोज रात्री एक माळ जप करतो आणि वाचलं मनात आलं तर अध्याय वाचतो.
हां. हां. अच्छा.
14वा अध्याय.
अच्छा.
तो सांगतो.
गणपती अथर्व शीर्षक रोज वाचायला लावायचं, म्हणजे विद्येसाठी चांगलं असतं.
हा हा, केली.
हो, हो.
हा, असं केलंय मी.
हं. हं, हं.
आता स्वामींची इच्छा.
हो, हो. नाही, नाही, अनुभव येणारच. दादांच्या सेवेचा अनुभव येतोच.
हा, नाही, स्वामींना जे आपल्याला लागतं ते देतातच.
हो, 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 हो. बिलकुल.
आणि असं कोणतंच नाही ताई, तर माझी इच्छा पूर्ण झाली नाही. मी आता 2 वर्षापासूनच लागली सेवेला.
हां. अच्छा. म्हणजे कमी वेळेतच मला असे फोन येतात की आम्ही 4-5 वर्ष झाले आम्ही स्वामींची सेवा करतो, पण आम्हाला प्रचितीच नाही आली.
ते पण नाही. आणि एकदा म्हणजे पहिलाच अनुभव सांगते मी तुम्हाला.
हं, हं.
आम्हाला कोरोना झालेला होता दोघांना.
हं. हं.
दोघांना आम्हाला इथं कोणीच घेत नव्हतं, चोपड्याला पण नाही, शिरपूरला पण नाही, कुठेच नाही, कुठेच घेत नव्हते.
हं.
मग माझा एक चुलत दीर आहे, तो बॉम्बेला आहे, डॉक्टर आहेत ते, सरकारी दवाखान्यात डॉक्टर आहेत.
हं. हं.
मग ते सांगत होते की भाऊ आणि वहिनीला इथं घेऊन या, मी इथं त्यांना बेड करून देईल असं.
हं. हं.
मग आम्ही तिथे गेलो मुंबईला.
हं.
मुंबईला गेलो तर मग तिथं आम्हाला दोघांना बेड करून दिलं त्यांनी.
हां.
आम्हाला 4-5 दिवस झाले.
हां.
असंच मोबाईल वरती बघत होती स्वामींचा फोटो.
हां.
मग स्वामींना बोलली, मी सकाळी, म्हणजे 4-5 दिवस झाले आम्हाला.
हं. हं.
हा, मग ते पण खाली, त्यांचं वार्ड वेगळं होतं माणसांचं आणि आमचं लेडीजचं वेगळं होतं.
हं.
हा, तिथं मुंबईला. मग ते
हं, हं.
खालच्या रूम मध्ये होते, मी तर वरच्या रूम मध्ये होते असं होतं.
हं, हं.
त्यांना खाली होतं ते लोक, माणसांना खाली दिलेलं होतं रूम आणि आम्ही बाया वरती होतो. मग त्यांच्या रूम मध्ये ना ताई, म्हणजे रोजचे 2-3 असे पेशंट जायचे.
हं, हं. अच्छा.
हा, मग त्यांचा जीव घाबरायचा. ते म्हणायचे बापरे, मी घरी जाईल का नाही, मी घरी जाईल का नाही.
हां, हां.
असं वाटायचं आम्हाला. मग मी मोबाईल वरती बघायला लागली.
हम्म.
म्हटलं स्वामी आम्हाला लवकर घरी जाऊ द्या म्हटलं.
हा.
तुम्ही सकाळी बघितलं, आम्ही सकाळी सांगितलं स्वामींना, मग स्वामी आम्हाला लवकर घरी जाऊ द्या म्हटलं, आमची मुलं बाळ एकटी आमची वाट बघतायत म्हटलं, घरी जाऊ द्या म्हटलं तुम्ही.
हा. हा. हा.
आणि त्या दिवशी स्टेटस वरती स्वामींचा फोटो ठेवला आणि खाली सांगितलं स्वामी आम्हाला घरी जाऊ द्या.
हा.
आणि मग माझे दीर आले, माझे दीरच डॉक्टर आहेत तिथं, आले 1 वाजता राऊंड मारायला.
हा. हम्म.
तेव्हा ते बोलले वहिनी सकाळी तुमची सुट्टी आहे बर का म्हणे.
हा.
हा
बापरे पा.
सकाळीच बोलली स्वामींनी की आम्हाला घरी जाऊ दे.
हा. हा.
आणि त्या दिवशी 1 वाजता 1:30 वाजता माझे दीर आले राऊंड मारायला, वहिनी सकाळी तुमची सुट्टी आहे म्हणे दोघांची.
बघा.
हा, पहिलाच अनुभव हा माझा असं झालं होतं.
म्हणजे स्वामी आपल्याकडं म्हणजे लक्ष देतच असतात आणि आपलं जे आपण जे म्हणतो ना ते ऐकतातच ते.
हा
मनापासून जर म्हटलं ना त्यांना काही, नक्कीच म्हणजे ऐकतातच ते.
हा ना. ते माझे मिस्टर म्हणतात तू काय स्वामी स्वामी करते, म्हटलं तुम्ही एकदा विश्वास करून बघा स्वामींवर, ती पण इच्छा पूर्ण.
हा. हो. हो हो हो.
<laughs> असं झालं.
हा.
परत म्हटलं माझा हा अनुभव शेअर.
हा.
आणि ते चाकणचे ग्रुप नाही का अधिकृत
कोणत्या?
चाकण, पुण्यातला चाकणला ग्रुप आहे, त्या ग्रुपला
हा.
त्याच्यावर बी हा अनुभव सांगण्याचा प्रयत्न केला मी, पण रिसीव्ह नाही झाला माझा.
नाही का?
हा झालं. मग म्हटलं आता कुणाला सांगू कुणाला सांगू, माझी इच्छा पूर्ण करा म्हटलं स्वामी, माझा अनुभव मला शेअर करायचा आहे, तो तुमच्यापर्यंत पोहोचला, तुम्ही आता <laughs> भक्तांपर्यंत पोहोचून देणार.
हा. हा. हो. हो. नक्की. म्हणजे असंच मी अशीच रेकॉर्डिंग टाकू का?
हा
कारण की मी गावी आहे ना, त्याच्यामुळे एडिटिंग वगैरे काही होणारच नाही आता इकडं.
हो हो
हेच टाकून देईन मी अनुभव असाच रेकॉर्डिंग.
हो हो टाकून द्या. हा टाकला का मला टाकून द्या ते.
हो हो, मी तुम्हाला शेअर करीन.
हो चालेल, धन्यवाद.
हो. हो हो, ठीक आहे, ठीक आहे.
श्री स्वामी समर्थ.
हो, काही अडचण आली तर सांगत चला.
हो हो आहे माझ्याकडे आता तुमचा नंबर.
हो. हा हा हा, ठीक आहे, ठीक आहे.
चालेल.
हो हो, ठीक.